नमस्कार यूट्यूब मंडळी, मालिका विश्वातून एक दुःखद बातमी समोर येत आहे. मित्रांनो, सर्वांची लाडकी अभिनेत्री जुई गडकरी ही सध्या आजारी असून हिच्यावरती मोठी शस्त्रक्रिया झाली आहे. मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेतील सायली म्हणजेच अभिनेत्री जुई गडकरी ही तिच्या अभिनयाने प्रेक्षकांचं मन कायमच जिंकत असते. मात्र काही दिवसांपासून तिचे चाहते चिंतेत होते. यामागील कारण म्हणजे तिने शेअर केलेली पोस्ट. जुईने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीमध्ये एक फोटो शेअर केला होता, जो हॉस्पिटलमधला होता. या फोटोत तिच्या हातावर सलाईनची सुई लावलेली दिसून आली. तिने रुग्णालयातील फोटो शेअर करत तिच्या तब्येतीविषयी काही अपडेट दिले होते. तिने असं लिहिलं होतं की, आज डिस्चार्ज मिळेल. मला काय झालं होतं ते लवकरच सांगेन. नुकतेच तिने तिच्या आजारपणाविषयी अपडेट देणारी एक पोस्ट आता इंस्टाग्रामवर शेअर केली आहे. जुईने शेअर केलेल्या फोटोमध्ये तिने सुंदर आणि हलकासा मेकअप केला आहे. सेल्फी शेअर करत तिने त्याला एक कॅप्शनही दिलंय, ज्यावरून अभिनेत्रीची शस्त्रक्रिया झाली असल्याचं लक्षात येतंय. जुईने ही पोस्ट शेअर करत त्याला असे कॅप्शन दिले आहे की, शस्त्रक्रियेनंतर मेकअप केल्यावर मी कशी दिसते, केवळ हे पाहण्यासाठी मी काही सेल्फी काढले आहेत. मित्रांनो, जुईवर नेमकी कोणती शस्त्रक्रिया झाली आहे हे जरी तिने सांगितलं नसलं तरी तिने पोस्टमध्ये पुढे नमूद केलंय, जे काही झालं त्याविषयी सविस्तर माहिती नंतर सांगू. लवकरच शूटिंग सुरू करण्यासाठी सज्ज होते. तर मित्रांनो, अभिनेत्री जुई गडकरी ही ठरलं तर मग या मालिकेत परतणार का, असा प्रश्न चाहत्यांसमोर उभा राहिला आहे. तिचे चाहते देखील तिच्यासाठी प्रार्थना करत आहे.